नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यश हा बाहेरून आलेला असतो आणि त्याची जी बॅग असते ती त्याने झोपाळ्यावरती तशीच ठेवलेली असते. तिकडून मा येते आणि मा म्हणते की याने बॅग इथेच ठेवली आहे असं म्हणून सुलक्षणा त्याची बॅग उचलून रूममध्ये ठेवणार असते. परंतु बॅगला हात लावताच तिला समजतं की बॅग खूप जड आहे, खूप हेवी आहे. ती म्हणते की नेहमीसारखी ही हेवी खूपच नेहमीपेक्षा खूप जास्त हेवी बॅग आहे असं म्हणून ती आतमध्ये चेक करते तर तिला एक डब्बा भेटतो. डब्बा ओपन करते तर काय छानपैकी मस्त असं झेंडूचं फूल असतं, पूजा केलेलं, केळीच्या पानावरती ठेवलेलं झेंडूचं फूल असतं आणि त्याच्याखाली प्रसादाचा गोड शिरा असतो. इकडे आपण पाहत आहोत की कावेरीची बॅग ही यशकडे आलेली असते आणि यशची बॅग कावेरीकडे गेलेली असते. आता हिचं प्रेझेंटेशन ही कसं देणार यामुळे ती तिथे असलेल्या ॲम्बियन्समध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर येते आणि हात जोडते आणि मनोमन प्रार्थना करते की गणपती बाप्पा प्लीज हे माझं प्रेझेंटेशन व्यवस्थित होऊ दे. माझं स्वप्न फक्त माझ्या एकटीचं स्वप्न नाही, माझ्या हापूसचं आणि गावकऱ्यांचं स्वप्न आहे असं म्हणून ती प्रार्थना करते. इकडे सुलक्षणाने डब्बा ओपन केलेला असतो आणि तिला खूप आनंद होतो. आज माझा वाढदिवस आहे आणि यशने माझ्यासाठी देवाच्या मंदिरात जाऊन प्रसाद घेऊन आलेला आहे आणि झेंडूच्या फुलाने तर ती खूप मंत्रमुग्ध झालेली असते आणि खूप सिस्टमॅटिक तो डब्बा बनवलेला असतो. केळीच्या पानाच्या वरती छान फूल ठेवलेलं असतं आणि ते फूल घेऊन ती डोक्याला लावते. इकडे कावेरी ह्याच्याकडे प्रार्थना करत असते गणपती बाप्पाकडे की मला सांग, आशीर्वाद दे. इतक्यात इकडे गणपती बाप्पांनी फूल पाडून हिला आशीर्वाद दिलेला असतो कावेरीला की तुझं काम अगदी व्यवस्थित होणार आहे आणि त्यामुळे कावेरी खूप आनंदी होते आणि तिला खूप आनंद झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे उदय म्हणजे सुलक्षणाचा मोठा मुलगा याने देखील त्याच्या आईसाठी देवाकडे प्रार्थना केलेली असते आणि खूप मोठी पूजा घातलेली असते. त्याचाच प्रसाद तो कावेरीच्या बॅगमध्ये गेलेला असतो आणि सुदैवाने तो सुलक्षणाच्या हाती लागलेला असतो. आपण पाहत आहोत की यशने त्याच्या मोठ्या भावाला म्हणजे उदयला कॉल केलेला असतो की आज माझा वाढदिवस आहे. उदय म्हणतो अरे बाबा खूप छान, नशीब मी तिथे असतो तर किती मजा आली असती ना, परंतु आज मी मासाठी खूप मोठी पूजा घातलेली आहे आणि माझी अशी इच्छा होती की मी घातलेल्या पूजेचा प्रसाद माला मिळावा आणि तिचे मला भरपूर आशीर्वाद मिळावे असं दोन्ही मुलांना वाटत असतं. तो म्हणतो एक मिनिट थांबा, मा जस्ट प्रसाद काहीतरी खात आहे असं तो यश उदयला फोनवरती व्हिडिओ कॉलवरती बोलत असताना सांगतो. इकडे आपण पाहत आहोत की सुलक्षणा अगदी आवडीने तो प्रसाद खात असते. तिथे दोघंजणं लहान मुलं येतात आणि म्हणतात की आजी तू काय करत आहे? तेव्हा आजी म्हणते अरे आज माचा बड्डे आहे ना, त्यामुळे यश मामाने माझ्यासाठी पूजा करून हा प्रसाद आणलेला आहे, खूप छान आहे, तोच मी खात आहे आणि हेच माझं गिफ्ट आहे, सर्वात मोठं गिफ्ट आज मला यश मामाने दिलेलं आहे.
असं म्हणून ती तिच्या नातवांना त्या प्रसादाच्या शिऱ्याचा एक एक घास भरवत असते आणि खूप आनंदाने ती खात असते. इकडून आपण पाहत आहोत की यश हा उदयला सर्व इन्सिडन्ट्स अगदी व्हिडिओ कॉलद्वारे सांगत असतो आणि तो म्हणतो की मा, मी आणि पूजा, मी तर पूजा घातलेलीच नाही आहे, मा कुठल्या प्रसादाबद्दल बोलत आहे. तेव्हा उदयला क्लिक होतं की आज सकाळी जेव्हा त्याने माचा बड्डे आहे म्हणून मंदिरामध्ये जाऊन पूजा घातलेली असते आणि तो प्रसाद कावेरीला दिलेला असतो की हा प्रसाद घे, कोणत्याही कामामध्ये तुला यश मिळेल आणि तो प्रसादाचा डब्बा हा माचा असतो, हे उदयचा असतो, हे त्याला क्लिक होतं आणि तो म्हणतो की अरे प्लीज जरा माच्या साईडला नाही मोबाईल आणि झूम कर, थोडं झूम कर. मग त्याला समजतं की हा डब्बा माझाच आहे. त्याला खूप आनंद होतो आणि यशला समजतं अरे बापरे, हा डब्बा तर मी पूजा घातलेली आहे परंतु प्रसादाचा शिरा मी आणलेला नव्हता, हे मा कुठला प्रसाद म्हणत आहे. त्याला क्लिक होतं आणि तो धावत पळत जिथे बॅग असते तिथे येतो आणि चेक करतो की लॅपटॉप ओपन करून पाहतो. त्याला समजतं की बॅग एक्सचेंज झालेली आहे, ही तर बॅग माझी नाहीच आहे असं तो म्हणत असतो. आणि त्याला आठवतं मंदिरामध्ये गेल्यानंतर जेव्हा बॅग ही एक्सचेंज झालेली आहे, कोणत्या तरी मुलीची बॅग माझ्याकडे आली आहे, माझी बॅग गेलेली आहे. सर्व फाईल्स ओपन करून तो चेक करतो की खरंच हे खूप इम्पॉर्टंट प्रेझेंटेशन आहे आणि ज्याचं आहे त्याच्यापर्यंत मला नक्कीच पोचवावं लागेल असं त्याला मनामध्ये भावना येत असतात. इकडे आपण पाहत आहोत की सुलक्षणा अगदी आनंदाने उदयने दिलेला प्रसाद म्हणजे फॉर्च्युनेटली तो हिच्यापर्यंत पोचलेला असतो कावेरी थ्रू, तिच्या बॅगचे मिसप्लेस झाल्यामुळे, आणि खूप आनंदी असते ती, या प्रसाद मला यशने दिला. आणि यशला समजलेलं असतं की अरे दादा थांब थांब एक मिनिट, तो म्हणतो, कारण व्हिडिओ कॉल तिकडे चालूच असतो. आणि यशला क्लिक होतं की ही बॅग माझी नाही आहे, यामध्ये खूप इम्पॉर्टंट प्रेझेंटेशन्स आहेत आणि ही बॅग मिसप्लेस झाली आहे. त्यामुळे तो म्हणतो दादा ठेव तू, मी आता खूप मोठ्या कामात आहे. उदयला सांगायचं असतं की अरे तो प्रसादाचा डब्बा मीच केलेल्या पूजेचा आहे, तो मला वाटत होता आईपर्यंत पोचावा आणि फायनली तो पोचला, यामुळे तो खूप आनंदी झालेला असतो. परंतु यशला तो सांगू शकला नाही. यशने घाई गडबडीमध्ये फोन ठेवलेला असतो.